आपल्या बदलापूरच्या कालच्या घटनेतल्या ज्या सगळ्या महिला आहेत ज्यांनी तेरा तारखेपासून त्या सगळ्या घटनेचा पाठपुरावा केला त्या आपल्या संगीता आपल्या मनसेचा शहर अध्यक्ष आणि सगळ्याच महिला सेनेची टीम इथे उपस्थित आहे त्यांना सगळ्यांना तुमच्याशी बोलायचं आहे दोन मिनिटं मी त्यांना कॉल हे करू संगीता संगीता फक्त आता एकच गोष्ट बघतोय बघा की सारखे सारखे लोक येतील आणि त्या मुलीला आणि तिच्या घरच्यांना खेळतील भेटून भेटून खेळलं का आणि त्या मुलीला आयुष्यभराचा त्रास देतील ते घर कळणार नाही तिचं नाव कळणार नाही याची जरा दक्षता घ्या त्या सगळ्या कळलं का आणि पोलिसांशी बोलून घ्या आणि जास्तीत कोणी जाणार नाही त्यांच्या जा घरी त्या लोकांना चढणार नाही त्रास देणार नाही त्या मुलीला कोणी त्रास होणार नाही त्याची दक्षता घ्या तिच्या त्या दोघी दोघीच्या समोर आयुष्य सपडलेल्या लक्षात ठेवा आज त्या दोन तीन हा लहान आहेत त्या मुली त्याची दक्षता घ्या सगळ्यांनी हा म्हणजे त्या सगळ्या सगळ्या प्रकरणामध्ये काय बाकीचे कोणी राजकारण करतील कोणी काय करतील मला माहित नाही पण हा पण ही गोष्ट आपल्याकडनं होता कामा नाही आणि त्या घरच्यांना फक्त तुम्ही आधार द्या त्याला समजावून सांगा आणि त्या मुलींना त्रास होणार नाही एवढं कळवला सट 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 बदलापूर मधन संगीताताईंना आणि आपल्या शहर अध्यक्षांना अनेक लोक फोन करतायत आणि त्यांना विचारतायत की साहेबांचे आम्हाला बोलायचे साहेब कधी येणार आहेत बदलापूरला तर मी आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलं तिथले स्थानिक जे बदलापूरकर आहेत त्यांचा असं मध्ये साहेब कधी येणार बदलापूरला तो जर आपण आल्याच्या नंतर दौऱ्यावर आल्याच्या नंतर जर बदलापूर साठी वेळ दिली तर मला वाटतं बदलापूर करा ना तुम्हाला साहेब भेटायचंय मला येऊन तिकडे भेटायचंय मी आलो साधारणपणे मी पंचवीस तारखेला मुंबईमध्ये पोहोचे कळलं का मी आलो तर सव्वीस तारखेला बदलापूर येईल नक्कीच आहे धन्यवाद तिकडे पण मी एक गोष्ट चालतो मी त्यांच्या जा घरी जाणार नाही त्यांना भेटणार नाही हे पटून सांगतोय कळलं का मला त्या गोष्टीचा कुठेही त्या त्यापुटीचा त्रास होता कापर नाही घरच्या त्रास होता का बरं याची काळजी घ्या पाहिजे सर्वप्रथम हां धन्यवाद